नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे की ज्यावेळेस आपण केळी असेल किंवा केळी व्यतिरिक्त जे काय आपण फळपिकांची लागवड करत असतो, तर ती लागवड केल्याच्या नंतर आपलं झाड सेट होण्यासाठी किंवा सेट झाल्याच्या नंतर आपल्याला काही ड्रिंचिंग करावे लागतात. त्याच्यामध्येच आपण पहिली ड्रिंचिंग कोणती करू शकतो, तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण केळी असेल किंवा इतर काही फळपीक असेल त्याची लागवड केल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं की कुठली ड्रिंचिंग करणे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर पाहिलं तर आपल्याला पहिली ड्रिंचिंग करत असताना सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्यायचं असेल की बरेच शेतकरी काय करतात की जे काय फर्टिलायझर आहे तर त्याचा वापर ते करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण पहिली ड्रिंचिंग करत असतो तर त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची आपल्याला जबाबदारी घ्यायची असते की ज्यावेळेस आपण झाड मातीमध्ये लावत असतो तर मातीमध्ये आपण कुठलेही अगोदर जे काय त्याच्यामध्ये इन्सेक्ट असतील किंवा बुरशी असतील तर त्याचा जो काय आहे तर ते आपल्याला तिथे ते आपण आपल्याला तिथे किल केले नसतात, तर ते आपल्याला तिथे जे काही बुरशी असतील किंवा इन्सेक्ट असतील, कीटक असतील तर ते आपल्याला तिथे मारणं तिथे आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. कारण ज्यावेळेस आपण प्लांटेशन करत असतो तर प्लांटेशन केल्याच्या नंतर काही दिवसामध्ये ते झाडांवर ते अटॅक करत असतात, त्यामुळे आपल्याला तिथे ते किल करणं आपल्याला तिथे खूप महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण प्लांटेशन करतो तर बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न असतो की प्लांटेशन केल्याच्या नंतर पहिली ड्रिंचिंग किती दिवसांनी घेणं आपल्याला तिथे महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण प्लांटेशन करत असतो तर त्याच्यानंतर 4 ते 5 दिवसांनी आपल्याला तिथे आपल्याला पहिली ड्रिंचिंग घेणं महत्त्वाचं असतं. मग या ड्रिंचिंगमध्ये आता मी सांगितलं की एक आपल्याला एक कॉम्बिनेशन वापरायचं आहे, तर ते मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगतो. ते आपल्याला दोन पद्धतीने आपलं जे काय बुरशी असतील किंवा कीटक असतील तर ते आपल्याला दोन पद्धतीने आपल्याला तिथे कंट्रोल करता येतात. एक पद्धत म्हणजे रासायनिक पद्धत आणि दुसरी पद्धत म्हणजे जैविक पद्धत. तर शेतकरी मित्रांनो, जैविक पद्धतीने जर म्हटलं तर आपल्याला जैविक पद्धतीने काही जैविक आहेत तर ते आपल्याला तिथे वापरणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर तुम्ही त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा वापरू शकता. दुसरं म्हणजे जे काही सोडोमोनस आहे तर त्याचं तुम्ही ॲप्लिकेशन तिथे करू शकता, त्याची तुम्ही ड्रेंचिंग तिथे करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे जे काय रासायनिक पद्धत आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही कॉम्बिनेशन वापरू शकता, कीटकनाशक आणि बुरशीनाशक याचं कॉम्बिनेशन वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये मी तुम्हाला जे काय आपल्याला वापरायचे आहेत तर ते कीटकनाशक सांगतो की त्याच्यापैकी एक तुम्ही कुठलेही कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. त्या कीटकनाशकामध्ये जर पाहिलं तर त्याच्यामध्ये लेझेंटा आहे, सुपर डे आहे, हमला आहे, कॅनॉन आहे, <clears throat> त्याच्यानंतर त्रिशूळ आहे. याच्या व्यतिरिक्त जे काय बाजारामध्ये कीटकनाशक मिळतात त्याचाही तुम्ही ॲप्लिकेशन तिथे करू शकता. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो जे काय बुरशीनाशक आहे तर त्याचाही तुम्ही तिथे वापर करू शकता की जे काही झाडांवरती अटॅक करणाऱ्या ज्या बुरशी आहेत तर त्या आपल्याला तिथे किल झालेल्या पाहायला मिळतात. त्यासाठी तुम्ही जर पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्ही <clears throat> tilt वापरू शकता, रोको आहे, तर एलाइट आहे, साप आहे, नेटिव्ह आहे. याच्या व्यतिरिक्त जे काही बुरशीनाशक आहेत तर ते तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. हे केल्याच्या नंतर जे काही तुमच्या पिकांवरती येणारे कीटक आहेत किंवा बुरशी आहे तर त्यांचा चांगल्या पद्धतीने बंदोबस्त झालेला आपल्याला तिथे पाहायला मिळतो आणि जे काही <clears throat> झाडाची ग्रोथ आहे का किंवा झाडाची डेव्हलपमेंट आहे तर ती चांगल्या पद्धतीने आपल्याला झालेली पाहायला मिळत असते. हे शेतकरी मित्रांनो तुम्ही पहिल्या ड्रिंचिंगमध्ये वापरू शकता. दुसरी ड्रिंचिंग कोणती करायची हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.